हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? होप मजेत असाल. तुम्ही म्हणता ना आज आंघोळ नाही केली, काय नाही काय नाही चालू झाला आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आज सकाळपासनं जो बिझनेस चालू केला आहे, झोपेतनं उठल्यापासनं की त्याच्याच मागं लागलो. एवढे ऑर्डर आले, तेवढे ऑर्डर आले, तर रात्री बॉक्स बिक्स भरून सगळे पुमाचे बॅग बिग भरून ठेवले, तरीसुद्धा थांबत नाही आहे. झोपेतनं उठल्यापासून तेच करतोय. पोरांना स्कूलला सोडायला जायचं आहे, ते राहिलं. तर जो आपण परवा दिवशी ब्लॉग टाकला होता क्लिपांचा, तर खरंच आपण खरंच जेन्युन आपण तो ब्लॉग चालू केला, म्हणजे बिझनेस चालू केलेला आहे. तर तुम्हालासुद्धा घ्यायचे असतील तर प्लीज पटपट ऑर्डर करा, कारण की ऑर्डर थांबतच नाही आहे. मी तुम्हाला दाखवतो एक एक ऑर्डर केवढ्या चालल्यात. थांबा, तुम्हाला दाखवतो मी. बघा गाईज, एका कस्टमरने एवढे ऑर्डर केलेत एवढे, आणि ह्या रात्री आम्ही बॅगा वगैरे भरून ठेवलेत रात्री पाठवण्यासाठी, आणि घरात निसता त्याचा स्टॉक पडलाय, निसता क्लिपाच क्लिपा. तुला काय वाटतंय?
हो, खूप छान रिस्पॉन्स आलाय आणि खूप जणांनी म्हणजे ॲटली आम्ही जवळपासचे तर तुम्हाला दाखवले नाही, जवळपास पण खूप लोकांनी घेतले. अप्पर म्हणा, इथं नवले ब्रिज, स्वारगेट वगैरे, हडपसर, आंबेगाव खूप लोकांनी घेतले.
स्वारगेट, आंबेगाव,
आणि आता आम्ही आंबेगावलाच येणार आहे, त्यामुळे आम्ही जे दोन डिलिव्हरी आहेत, एक नरेची आणि आंबेगावची, ती स्वतः आम्हीच आता डिलिव्हर करणार आहे, कारण की आम्ही तिथे चाललो म्हणून. आणि काल अप्परची यांनी दिली आणि आत्ता मुंबईच्या दोन ऑर्डर आहेत. अजून ती कुठली बारामतीची.
भरपूर भरपूर. हे बारामध्ये बघू शकता स्टॉक अख्खं भरलंय.
म्हणजे ॲटलिस्ट हे तर उठल्यापासून हेच करतात ते, कारण की हेच खूप सांभाळतात ते.
झोपेतनं उठल्यापासून काय करतोय मी?
मला जेवढं जमतं मी फक्त फोटोशूट करते, बाकी सगळं हे हँडल करतात ते.
तरी 2च दिवस झाले आहेत.
तरी 2 दिवसात म्हणजे 2-3 दिवसातच एवढा, म्हणजे आधी आम्ही थोडं स्टॉक आणलेला, पण वाटलं की कस्टमरला अजून नवीन पाहायला आवडेल. आणि मी तर म्हणते की मी अजून स्टॉक आणेल. मी ह्यातले एक खूप महागडे क्लिप्स आणले होते, मला वाटलं नव्हतं की ते पण घेतील लोक, तर ते सुद्धा घेतात लोक.
पण महागडा पण क्लिप कसा आहे बघू शकता तुम्ही, हे बघा.
ते पण 3-4 क्लिप्स गेलेत. आणि अजून पण मी तुम्हाला सांगते, मी तिथं अजून क्लिप्स पाहिले होते आणि ते एवढे सुंदर होते ना, म्हणजे म्हणतात ना तुमचा अख्खा लुक, तुमचं म्हणतात ना आपलं स्टँडर्ड चेंज करेन असा क्लिप होता तो. त्याला असे मोती होते खाली लटकलेले, पूर्ण मोतीचा क्लिप होता. पण त्याची प्राइस खूप म्हणजे जास्त होती, म्हणजे जवळपास तो आम्हालाच महाग पडला असता, तर तुम्हाला देताना आम्हाला पण थोडंफार वाढून आम्हाला बी म्हणजे परवडेल की नाही. पण मी नक्कीच तुम्हाला तो क्लिप मी नेक्स्ट टाइम आता गेले ना तर फोटो काढून आणेन, तुम्हाला दाखवेल जर आवडला तर तुम्ही सुद्धा घ्या.
आणि हा, तुम्हाला समजत नाहीये कसं ऑर्डर करायचं, तर प्लीज तुम्ही हिच्या आता इन्स्टावरती येऊन हिला फॉलो करा. आणि आम्ही एक पेज उघडले, त्या पेजवरती जाऊन तुम्ही फॉलो करा.
दीक्षा हेअर एक्सेसरीज मी माझ्या नावाने ह्यासाठी ओपन केले की जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल की माझ्या नावाने सर्च करायला, म्हणून मी तेच नाव ठेवले कंटिन्यू, जेणेकरून तुम्हाला सोपं इझी जाईल. आणि लवकर लवकर जाऊन फॉलो करा, कारण की नवीन नवीन अपडेट येणार आहे. आणि अजून मे बी जर हा स्टॉक अर्धा निम्मा झाला तर मी अजून स्टॉक आणणार आहे. आणि नक्कीच मी तुम्हाला जे महागडे क्लिप्स आहेत ते नक्की फोटो आणेल, तुम्हाला आवडले तर मी नक्की तो पण स्टॉक घेऊन येईल. तर चला आता तुम्हाला दाखव.
गाईज, ह्या पद्धतीने सकाळपासून उठल्यापासून जे कामाला लागलोय, अजून मी म्हणजे मुलांना सोडायचं, आरुषला उठवल्यापासून सगळं तेच चालू. तर जिकडं बघल तिकडे नुसत्या क्लिपाच क्लिपा झाल्यात. म्हणजे असं वाटतं की डोक्याला 2-3 लावावं अशा आणि मग काम करावं. आणि खरंच मजा पण येते, लोकांना आवडतात ते मी स्वतः नेऊन देतोय जवळ असेल तर. आणि हे पण सांगितले, ज्यांना कुणाला जवळ असेल स्वारगेट, आंबेगाव, कात्रज, हडपसर, जर तुम्हाला यायला जर जमत असेल तर तुम्ही नक्की आमच्या घरीसुद्धा व्हिजिट मारू शकता. आणि लांब लांबनं, भरपूर लांब लांबनं ऑर्डर येतात ते मुंबई, अमरावती, बारामती, नाशिक बिशिकवरून ऑर्डर यायला लागलेत. समजत नाही काय करायचं. एवढंच आहे की फक्त त्यांचे प्रोडक्ट त्यांना व्यवस्थित पोहोचले पाहिजे. मी आज डिलिव्हरीला जाईल ज्या टायमाला, त्यावेळेस त्यांना सांगेल की बाबा काचाची वस्तू हळू पाठवून द्या, याने की त्यांना घातल्यानंतर खूप सुंदर दिसलं पाहिजे. आणि जर तुम्हाला सुद्धा नक्कीच ऑर्डर करायचे असतील, कारण की भरपूर सारे ऑप्शन आलेत की कसे ऑर्डर करायचे, कसे ऑर्डर करायचे, तर गाईज तुम्ही इंस्टाग्रामला जावा, दीक्षाला फॉलो करा. फॉलोमध्ये तुम्हाला तिच्या स्टोरीलाच दिसेल 2-3 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, 20 दिवस. आता आपला स्वतःचा बिझनेस तर आपण रोज स्टोरी ठेवणार आहे, तर तुम्हाला घाबरायची टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. कारण की मी खरं खरं मी सांगतो, जेन्युइन त्या दिवशी 100-150 कमेंट आल्या होत्या, कसं ऑर्डर करायचं, कसं करायचं. तर गाईज इंस्टाला या, इंस्टाला फॉलो करा, इंस्टाला मेसेज करा आणि त्या पेजला फॉलो करा आणि मग तुम्हाला ते नक्कीच मिळून जाईल. आणि खूप सुंदर सुंदर क्लिपा तुम्हाला घालायला भेटतील, कारण की ह्यावाला स्टॉक तुम्हाला क्वचित काही ठिकाणी बघायला भेटेल. तर हा मी तुम्हाला दाखवतो, चाल थांबा. हा बघा, ही बघा क्लिप कशी आहे. आपण ह्याच्या अजून लास्ट व्हिडिओमध्ये हे वाले स्टॉक नव्हते दाखवले. हा किती सुंदर आहे, लावल्यानंतर तसं भरगच्च वाटतं.
देऊन येते ओ दादा, हे बॅग पण चेंज झाले त्यांच्या.
ओ राहून दे ना, काही विषय नाही. हा क्लिप बघा, सुंदर आहे ना. त्याच्यानंतर हा पण हा नॉर्मल आहे, पण खूप छान वाटतो घातल्यानंतर. तर परत एकदा आपण ह्याचा सुद्धा ब्लॉग बनवूया आणि तुम्हाला अजून नवीन स्टॉक बघायला भेटेल. त्या पद्धतीने पण आपण पुढचा नेक्स्ट ब्लॉग पण त्यासाठी करू. चांगले चांगले महागडे महागडे, म्हणजे एवढे पण महागडे नाही, म्हणजे जितपत माणसांना घ्यायची ताकद असेल तितपत आपण आणूया. तर गाईस कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पटापट आम्हाला ऑर्डर द्या आणि तुम्ही सुद्धा क्लिप लावून फिरा. चलो गाईज, बाय बाय.